नमस्कार, news nama बातम्यांच्या जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. पनगेश्वर कारखान्यातील शेतकरी आणि कर्मचाऱ्यांची थकीत वेतन देण्यात यावं या मागणीसाठी खलंग्रीचे माजी सरपंच तथा रघुनाथदादा पाटील यांच्या गटाच्या शेतकरी संघटनेचे लातूरचे जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे यांनी लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. कालच त्यांनी लक्ष वेधण्यासाठी भर पावसामध्ये चिखलामध्ये दंडवत घेत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे, त्यामुळे ते राज्यभरात चर्चेत आलेत. गजाननजी, काय आपली नेमकी मागणी आहे आणि काय आपण अनोखं आंदोलन केलं, काय सांगाल?
नमस्कार, मी गजानन भिवाजी बोळंगे, शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष लातूर. मी एक महिन्यापूर्वी पनगेश्वर कारखान्यावर रस्ता रोको आंदोलन केलं होतं. रस्ता रोको आंदोलन करण्याचं कारण म्हणजे पनगेश्वर कारखाना हा हा विमल ॲग्रो कंपनीला विकण्यात आला.
होय. बर.
त्याच्यावर बाकी चाळीस कोटी देणं असताना का विकला यासाठी आम्ही ते आंदोलन केलं होतं. परंतु दाबदडप करण्याची एक स्टाईल असल्यामुळे आमदार लोकांची, माधुरी आमदार लोकांची, त्यांनी पा पन्नास ते साठ स्कॉर्पिओ भरून मुलं आणले होते त्या आंदोलनाच्या वेळी आणि ते मध्ये ठेवले होते कारखान्यामध्ये.
अच्छा.
त्यावेळी मी तरीही चार तास आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं आणि ह्या आंदोलनाला आपल्या करुणाताई धनंजय मुंडे यांचा मला पूर्ण पाठिंबा होता आणि त्या दिवशी तिने उपस्थित होते त्या आंदोलनाला.
बर.
आणि याचे कारणं म्हणजे शेतकऱ्यांचे दहा कोटी रुपये शेअरचे आहेत, अशा प्रकारचे आम्हाला शेअर्स देण्यात आलेत.
होय.
दोन हजार तेरा
दाखवा तुम्ही कॅमेरा दाखवा, ते शेअर दाखवा.
दोन हजार तेरा दहा हे गजानन भिवाजी बोळंगे अशा प्रकारची शेअरची पावती आहे.
हम्म.
तीस हजारचे शेअर्स आम्ही घेतले होते.
बरं, एकूण किती आता शेतकऱ्याची रक्कम आहे, कर्मचाऱ्यांची क- किती आहे, काय मागणी आहे आणि एकूण काय मागणी?
पाच हजार ते सहा हजारपर्यंत शेअर्स आहेत लोकांचे.
बर.
त्यांची रक्कम अंदाजे होईल दहा बारा कोटी रुपये. कर्मचाऱ्यांचा पी डी एफ, ते काय म्हणतात,
थकीत पगार,
थकीत पगार, पुन्हा त्यांचा पी एफ, असे करून त्यांचे होतील एक पंधरा कोटी रुपये.
बर.
आणि इतर ठेकेदार आणि ऊस बिल देखील थकीत आहे.
बरोबर.
महत्त्वाचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे वीज बिल थकीत आहेत, ऊस बिल देखील थकीत आहेत आणि असे एकूण चाळीस कोटी देणं असताना साखर आयुक्तानं परवानगी का दिली हे फार महत्त्वाचं आहे.
असे एकूण किती? बर. बरोबर.
साखर आयुक्तानं परवानगी विकण्यासाठी दिली, पुन्हा गाळ परवाना कसा दिला साख साखर आयुक्ताला आणि साखर आयुक्ताची चौकशी लावावी जिल्हाधिकारी कार्यालयाने, म्हणून इथं मी अमरणला उपोषणाला बसलो आहे.
हम्म. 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 नाही, लक्ष वेधण्यासाठी तुम्ही काय केलं अनोखं आंदोलन?
मी पहिल्या दिवशी तर मंडप पडला होता आमच्या अंगावर, हा मंडप दुसऱ्याचा आहे, दुसऱ्या दुसऱ्या मंडपात बसलो होतो आणि पावसात भिजत एक रात्र काढलेली आहे त्या मी. आणि पाचव्या सहाव्या दिवशी आम्ही वाट बघितली, सहाव्या दिवशी जर आले नाहीत त्यामुळे लक्ष वेधण्यासाठी, आणि आपलं नातं चिखलाचं आहे, लक्ष वेधणं म्हणजे काय, चिखलाचं नातं आहे, शेतकरी माझं शेत आहे, दहा एकर शेत आहे मला, शेतकऱ्याचं नातं आहे माझं, म्हणून चिखलामध्ये मी लोळून दंडवत घातलं आणि त्यांना मागणी केली. भर पावसामध्ये जवळजवळ तीन तास पावसामध्ये भिजत चिखलामध्ये लोळत मी आंदोलन केलं आणि आमच्या मला न्याय द्यावा यासाठी मी अशा प्रकारचं अनोखं आंदोलन केलं.
इतर काय मागण्या आहेत आणि तुमची मागणी मान्य न झाल्यास पुढचं तुमचं पाऊल काय असणार आहे, कशा पद्धतीनं तुम्ही आंदोलन करणार आहात?
इतर अजून एक मागणी आहे म्हणजे नरेगा हा योजना फसवी योजना आहे. मुख्यमंत्र्यापासून प्रधानमंत्र्यापर्यंत माहिती आहे नरेगा योजना हे जे सी पीनं काम होतं, लेबर लोकांनी काम होत नाही, होतच नाही, सर्वांना माहिती आहे. योजना कशासाठी? अधिकाऱ्याची पोटं भरण्यासाठी. म्हणजे ग्रामसेवक असो, बी डी ओ असो, सी ओ असो, कलेक्टरपर्यंत एक प्रकारचे हप्ते असते, साखळी असते आणि पुन्हा कलेक्टर नंतर एक हप्ता असतो तो पालकमंत्री आणि मुख्यमंत्री, हे सर्वांना माहीतच आहे ना. ही योजना बंद करावी आणि शेतकऱ्यांना विहिरीचे पैसे तात्काळ चार पाच लाख रुपये तात्काळ त्यांच्या खात्यात जमा करावे, ही दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी आहे लातूर जिल्ह्यातील सर्व बँकेंनी कृषी कर्ज काढलेले आहेत शेतकऱ्यांनी, त्यांचे कर्ज खाते बंद केलेले आहेत, त्यांचे सेव्हिंग खाते बंद केले आहेत, आधार नंबर ट्रॅक करून शे सेव्हिंग खाते बंद केलेले आहेत. त्या सेव्हिंग खात्यावर पन्नास हजार लाख रुपये, दहा हजार, वीस हजार रुपये शेतकऱ्यांना फवारण्यासाठी, दवाखान्यासाठी आणि इतर खर्चासाठी लागतात आणि ते खाते तात्काळ चालू करावे, यासाठी असे तीन मागण्या आहेत माझ्या.
पुढचं काय लक्षवेधी आंदोलन पुढे?
पुढं मी कलेक्टर साहेबाच्या केबिनसमोर किंवा ह्या झेंड्यासमोर मी आत्मदहन करण्याचा इशारा दिलेला आहे.
होय
लवकरात लवकर यात मार्ग काढावा आणि मला आता सलाईन देखील लावायची शक्यता, मी सलाईन लावणार नाही, मला अशक्तपणा आलेला आहे. पुन्हा माझं बी पी शुगर शुगर तर साठ झालेली आहे, बी पी साठ सत्तर झालेली आहे. वारंवार डॉक्टर येत आहेत मला सांगायला, तर लवकरात लवकर यातून मार्ग काढावा.
होय. एकूणच काय तर पणगेश्वर कारखान्यातील शेतकरी आणि कर्मचाऱ्यांचे चाळीस कोटी थकबाकी जी आहे ते ताबडतोब देण्यात यावी, त्याचबरोबर मनरेगा ही योजना भ्रष्टाचारानं पोखरलेली आहे ती योजनाच बंद करण्यात यावी ही मागणी आहे. आणि मागणी जर नाही पूर्ण झाली, सातवा दिवस आहे त्यांच्या या आमरण उपोषणाचा, तर मागणी मान्य नाही झाली तर आत्मदहनचा इशाराही गजानन बोळंग यांनी दिला आहे. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, Latur.